आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस राहुल राठोड यांच्या संघर्षाला अखेर यश. साक्री तालुक्यातील दगडी विहीर ते इच्छापूर या रस्त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस राहुल राठोड यांच्या प्रयत्नाला अखेर 3 वर्षांनी यश आलं असून गेल्या कित्येक वर्षापासून राहुल राठोड हे सतत पाठपुरावा करत होते. Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे पाठपुरावा करून अनेक रस्त्यांचं काम मंजूर करून घेतलंय. रस्त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे व या रस्त्यामुळे दगडी विहीर ते इच्छापूर तसेच 10 ते 12 गावांना खूप मोठा फायदा होणार आहे. दगडी विहीर ते इच्छापूर येथून जाण्यासाठी आता रस्ता चांगला झाल्यानं वेळ खूप कमी लागणार व विशेष म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे व सोयीचे होते. सदर रस्त्यांचा सतत पाठपुरावा करून राहुल राठोड यांच्या प्रयत्नांना यश आल्यामुळं समस्त दगडी विहीरकडून पालकमंत्री जयकुमार रावल यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच सभापती नारायण भाऊसाहेब यांचे देखील आभार व्यक्त करण्यात आले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जय श्रीराम. मी आपला राहुल राठोड, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका सरचिटणीस. आपण गेल्या कित्येक वर्षापासून दगडी विहीर ते इच्छापूर या रस्त्यासाठी सतत पाठपुरा करत होतो. अखेर आपल्या पाठपुऱ्याला यश आले आहे. आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल व नारायण भाऊसाहेब यांच्याकडे आपण वारंवार पाठपुरा करत होतो. आज देखील या रस्त्याचं काम सुरुवात झालं आहे, कारण की या रस्त्यामुळे आमच्या गावातील विद्यार्थ्यांना आता खूप मोठा चांगला फायदा होणार आहे. कारण की शिक्षण घेण्यासाठी या रस्त्याने जावं लागेल. रस्ता नसल्या कारणामुळे बरेचसे विद्यार्थी आता शिक्षण करत नव्हते, पण आज गेल्या आपल्या संघर्षाला खरोखर यश आले आहे. कित्येक वर्षापासून हे रस्त्याचे काम झाले नव्हते, पण आज या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यामुळे मी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या मनापासून आभार मानतो आणि आपल्या पाठपुऱ्याला त्यांनी यश दिल्याबद्दल त्यांचे खरोखर आम्ही मनापासून धन्यवाद मानतो. जय श्रीराम. मी राहुल राठोड, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.